ही जी शोध मोहीम चालू आहे ती आहे पाण्यात बुडालेल्याचा शोध घेण्यासाठी. हृदयाला पिळवटून टाकणारी घटना धावडी शिवारात घडलेली आहे. पाण्यात बुडून युवकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेमुळे गावभर शोककळा पसरलेली आहे. तलावात बुडलेल्या युवकाचा शोध गावकरी व बीड धारूरचे पथक घेत आहेत. बहात्तर तास उलटून सुद्धा अद्याप तरी पथकाला शोध लागलेला नाही. युवकाचे नाव अंकुर तरकसे आहे. त्याचे आईवडील शेतामध्ये मोलमजुरी करतात. चार मित्रांसोबत पोहायला गेलेला अंकुर तलावाच्या एका कडेवरून दुसऱ्या कडेवर जात असताना अर्ध्या पाण्यामध्ये दम लागून त्याचा मृत्यू झाला व तो पाण्यात बुडाला. सोबतच्या मित्रांनी अंकुर दिसत नाही असे लक्षात येता लक्षात येताच गावाकडे धाव घेतली, पण तोपर्यंत खूप वेळ झाला. गावकऱ्यांच्या अथक प्रयत्नाने सुद्धा अंकुरचा जीव वाचवण्यास अपयश आले. सकाळी शनिवारी दहा वाजता पाण्यात बुडालेला अंकुर संध्याकाळी चार वाजता बीड आणि धारूरच्या पथकाने प्रयत्न करून सुद्धा अंकुरचा देह पाण्याबाहेर काढण्यास अपयश आले. दुसऱ्या दिवशी रविवारी सुद्धा दोन्ही पथकांनी खूप प्रयत्न केले, पण त्यांचा मृतदेह काढण्यास अपयश आले. अठरा वर्षाचा तरुण पाण्यात बुडाल्याने आई वडिलांवर काय परिस्थिती आली असेल हे तर तुम्हाला माहीतच आहे. अशी वेळ कोणत्याच आईवडिलांवर येऊ नये. दुसऱ्या दिवशी रविवारी सुद्धा दोन्ही पथकांनी अथक प्रयत्न करून सुद्धा अंकुरचा मृतदेह पाण्यास बाहेर काढण्यास अपयश आले. परंतु सोमवारी सकाळी जो अंकुरचा देह आहे पाण्यावर तरंगताना गावकऱ्यांना दिसला व या घटनेनंतर त्याच्या मृत्यूने परिसरात मोठी हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेनंतर धावडी व केंद्रेवाडी शिवारात शोककळा पसरलेली आहे. ईश्वरचरणी एकच प्रार्थना की अंकुरच्या आत्म्याला शांती लाभो.